नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 आज 3 ऑगस्ट. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांची झालेल्या बदल्यांची यादी आज प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे संध्याकाळपर्यंत. याच्या अगोदर संवर्ग 1, 2च्या बदल्या झालेल्या आहेत, त्यांच्या याद्या प्रत्येक शिक्षकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यानंतर संवर्ग 3ला पसंतीक्रम देण्याचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि आज त्यांचे राऊंड फिरून आज संध्याकाळपर्यंत बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या झालेल्या बदल्यांच्या याद्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेबांच्या लॉगिनवर उपलब्ध होतील आणि त्यांच्यामार्फत सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचवल्या जातील. कदाचित उद्या 4 ऑगस्ट 2025 रोजी संवर्ग 3च्या बदल्या झाल्यानंतर ज्या रिक्त जागा राहतील त्यांची यादी प्रसिद्ध होईल आणि साधारण 5 ऑगस्टपासून ते 8 ऑगस्टपर्यंत संवर्ग 4साठी पसंतीक्रम देण्याला सुरुवात होईल. आता संवर्ग 4 हा महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त संख्या असणारा हा संवर्ग आहे. यांचा अर्ज म्हणजे आता बदलीपात्र म्हणजे काय, जर ज्यांची सपाटीवर सुगम क्षेत्रामध्ये 10 वर्ष सेवा झालेली आहे सलग सेवा आणि सध्याच्या शाळेवर ज्यांचं 5 वर्ष पूर्ण झालं आहेत अशा शिक्षकांना बदलीपात्र या संवर्गात मोडतात किंवा दुर्गम भागामध्ये 10 वर्ष पूर्ण झालेले सलग आणि सध्याच्या शाळेत 5 वर्ष पूर्ण झाले आहेत असे शिक्षकसुद्धा संवर्ग 4मध्ये मोडतात. आता या शिक्षकांना अर्ज करण्यासाठी 2 पर्याय आहेत, एक प्रशासकीय आणि 2 विनंती. जर मला कुणी विचारलं तर ह्यातला योग्य किंवा सोयीचा पर्याय कोणता, तर जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया टप्पा 5 बदलीपात्र शिक्षक हे जवळपास सगळे प्रशासकीय बदलीमध्ये मोडत असल्यामुळे बदलीपात्र शिक्षकांच्या सगळ्यांच्या बदल्या ह्या होणारच आहेत, किंबहुना प्रत्येक शिक्षकाला आपली शाळा ही बदलावी लागणार आहे. त्यामुळं पसंतीक्रम भरताना विनंती पर्याय निवडणं हे सर्वांच्या सोयीचं ठरेल, कारण 2018च्या शासन निर्णयामध्ये सेवा ज्येष्ठ शिक्षकांची सेवा ही सेवा शाळा ही सेवा कनिष्ठ शिक्षकांना घेऊ नये अशी तरतूद होती, परंतु 2024च्या GRमध्ये मात्र असा कोणत्याही प्रकारचं उल्लेख नाही. त्यामुळं आत्ता 2025 मध्ये तुम्ही सेवा ज्येष्ठ किंवा सेवा कनिष्ठ असं कोणताही भेदभाव न मानता सगळ्यांच्या शाळा तुम्ही मागू शकता आणि <clears throat> सगळ्यांची शाळा तुम्ही मागू शकता. जर विस्थापित राऊंडमधून जर सदर शिक्षकांनी आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीयमध्ये भरला, बघा विनंती हा पर्याय चांगला आहे, पण विस्थापित राऊंडमधून जर एखाद्या शिक्षकाने आपला फॉर्म परत प्रशासकीयमध्येच भरला तर त्या राऊंडमध्ये त्या शाळा कोणी घेतली नसेल तर पुन्हा त्याला ती शाळा मिळण्याची शक्यता आहे. बदलीपात्र शिक्षकांनी शक्यतो आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरायचा आहे. आपला अर्ज प्रशासकीय पर्यायामध्ये भरल्यास आपल्याला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागेल व त्यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व शिक्षकांनी आपला अर्ज विनंती पर्यायामधून निवडायचा आहे. बदली पात्र, आता बघा, बदलीपात्र शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना दोन चार गोष्टींचा विचार करायचा आहे. कोणता विचार करायचा आहे? तर बदलीपात्र शिक्षकाने प्राधान्यक्रम भरताना अ प्रशासकीय आणि आ विनंती हे दोन पर्याय उपलब्ध असतील. टप्पा 1, 2, 3, 4 म्हणजे याच्या अगोदरचे जे टप्पे झाले आहेत, नमूद केलेल्या कार्यपद्धतीनुसार बदली होत असलेले आणि बदलीस पात्र शिक्षक यांनी कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरवण्यात येतील. जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग 1, 2, 3 यांच्या बदल्या प्रक्रियेतील होणाऱ्या रिक्त जागा व उर्वरित बदलीपात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रम म्हणून तुम्हाला भरता येतील. म्हणजे याच्या अगोदरच्या जेवढ्या काही बदल्या झाल्या होत्या त्या शिक्षकांच्या बदल्या झाल्यामुळे ज्या रिक्त जागा झाल्या आणि आत्ता बदलीपात्र शिक्षकांची जागा या सगळ्या तुम्हाला दाखवण्यात येतील आणि त्यातले तुम्हाला पसंतीक्रम भरण्यासाठी तुम्हाला दिलं जाईल. बदलीपात्र शिक्षकांनी आपल्या प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्याची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. त्यामुळे प्राधान्यक्रम भरत असताना सर्वांनी काळजीपूर्वक ते प्राधान्यक्रम भरायचे आहेत. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील बदली पात्र शिक्षकांनी पसंतीक्रम न दिल्यास त्याला विस्थापित राऊंडमध्ये जावे लागेल. बघा, एखादा बदली पात्र आहे आणि त्यांनी पर्यायच भरले नाही, मी भरणार नाही असं जर एखादा म्हणला तर तुम्हाला विस्थापित राऊंडमध्ये जावं लागेल आणि दुर्गम भागातल्या रिक्त राहिलेल्या शाळा ज्या आहेत त्या भरण्यासाठी पोर्टलवर तुम्हाला परत बी तुम्ही पर्याय नाही दिला तर ऑटोमॅटिक तुम्हाला अतिदुर्गम भागातली शाळा तुम्हाला भेटेल. सर्व शिक्षकांना किमान 30 पर्याय भरणे गरजेचे आहे. 30 पर्याय भरल्याशिवाय तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, ह्या बदल्या ह्या सेवाज्येष्ठतेनुसारच होणार आहेत. त्यामुळं सर्वांनी विचारपूर्वक अर्ज करायचा आहे, विचारपूर्वक पसंतीक्रम भरायचे आहेत. बदलीपात्र शिक्षकांनी बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवाज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा कनिष्ठ शिक्षकांच्या शाळा तो मागू शकतो. आता बदलीपात्र शिक्षकांचे एक युनिट म्हणजे काय असतो? जर दोनही पती पत्नी जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षक असतील, त्यातला एक जण बदली पात्र आहे आणि आपला जोडीदार जर बदली पात्र नसेल तर जो बदली पात्र आहे अशा शिक्षकाने आपल्या जोडीदाराचा शालार्थ ID किंवा मोबाईल नंबर टाकून त्याला आपल्याला अटॅच करायचं आहे आणि आपण पसंतीक्रम भरून बदली मागायची आहे. या तुम्ही जर असं पसंतीक्रम बदली भरून बदली मागितली तर पोर्टल काय करेल की तुम्हा दोघालाही तुम्ही दिलेल्या पर्यायातील ज्या शाळा आहेत त्यातील ज्या शाळेवर दोन जागा रिक्त आहेत अशा ठिकाणी तुमची अपॉइंटमेंट करेल. जर असं जर नसेल तर तुमच्या जोडीदाराच्या परिघातील 30 किलोमीटरच्या आतली शाळा तुम्हाला ते पोर्टल देईल. त्यानंतर बदलीपात्र शिक्षक 1 युनिट लाभ घेण्याकरता जोडीदार बदलीपात्र असेल, मात्र बदलीपात्र शिक्षक नसेल किंवा जोडीदार अवघड क्षेत्रात कार्यरत असेल तरीसुद्धा या बदलीपात्र 1 युनिटचा लाभ घेता येतो. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपण व्यवस्थित पसंतीक्रम द्यावेत आणि आपण विस्थापित राऊंडला जाणार नाही याची काळजी सर्व शिक्षकांनी घेणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हा सर्व संवर्ग 4च्या शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा. आता ह्या संवर्ग 4मध्ये सगळ्यात जास्त अन्याय जर कोणावर होत असेल तर तो म्हणजे एकल शिक्षक, ज्यांचे जोडीदार शासकीय सेवेत नाहीत. म्हणजे संवर्ग पती पत्नी एकत्रीकरणाला संवर्ग 2 तर स्पेशल आहेत जे 30 किलोमीटरच्या बाहेर आहेत, परंतु 30 किलोमीटरच्या आत असणाऱ्या पती पत्नींना सुद्धा या GRमध्ये संरक्षण देण्यात आले आहे. तुम्ही 30 किलोमीटरच्या आत आहात आणि तुम्ही आता बदली पात्र आहात तर तुम्हाला दोघांनाही एकत्र एका शाळेवर किंवा 30 किलोमीटरच्या आत पाठवण्याची सोय या GRमध्ये केलेली आहे. म्हणजे जे पती पत्नी 30 किलोमीटरच्या बाहेर आहेत त्यांनाही संरक्षण आहे आणि 30 किलोमीटरच्या आत आहेत त्यांनाही संरक्षण आहे. पण सगळ्यात जास्त या बदली प्रक्रियेमध्ये जर कोणावर अन्याय होत असेल तो एकल संवर्ग 4मधील एकल शिक्षकावर जास्त अन्याय होतोय, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचं प्रोटेक्शन या सध्याच्या GRमध्ये नाही. परंतु जे बदली हा प्रशासकीय भाग असल्यामुळं ते आपल्याला आता मान्य करावं लागेल. बदली प्रक्रिया खूप पुढं गेलेली आहे. बदली प्रक्रिया बऱ्याच शिक्षकांच्या शंका आहेत की आता मंगळवारी सोमवारी काय होणार, कोर्टाचा निकाल काय लागणार. बदली ही 100% होणार आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेघ. त्यामुळं सगळ्यांनी किंतु परंतु मनात न आणता पसंतीक्रम तयार ठेवा आणि ज्या दिवशी पसंतीक्रम द्यायला सुरुवात होईल त्या दिवसापासून तुम्ही फॉर्म भरा, सबमिट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.